चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
आर्ट ऑफ लिविंग तर्फे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. संभाजीपूर येथे केले वृक्षारोपण. आषाढी पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतात. मन चंद्राशी जोडलेले असते आणि पूर्ण चंद्र हा पूर्णतेचे, उत्सवाचे, कळसाचे प्रतीक आहे. या दिवशी आपण ज्ञान आणि प्रेम दोन्ही एकत्र साजरे करतो. पूर्ण चंद्र हा प्रेम आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. हा दिवस म्हणजे आपल्या जीवनातील जमा खर्चाचे प्रतिबिंब आहे. आत्तापर्यंत जे काही मिळाले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि पुढील वर्षामध्ये जे काही करायचे आहे त्याचा संकल्प सोडण्याचा दिवस आहे. या सर्वांची जाणीव होणे आणि जे काही मिळाले आहे त्याबद्दल कृतज्ञता वाटून हे सर्व आणि ज्ञान ज्या गुरुपरंपरेने जतन केले त्यांचा उत्सव साजरा करणे म्हणजे गुरुपौर्णिमा, असे मत आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक सचिन पाटील कोथळीकर यांनी व्यक्त केले. ते गुरुपौर्णिमा निमित्त संभाजीपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे गुरुपौर्णिमा दिन मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 6 वाजता गुरुदेवांच्या सोबत साधना झाली. त्यानंतर जयसिंगपूर लगतील संभाजीपूर ग्रामपंचायत सदस्य सचिन हजारे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आणि संध्याकाळी गुरुपूजा व सत्संगने सांगता झाली. यावेळी सचिन पाटील यांनी आयुष्यात गुरूंचे महत्त्व समजावून सांगितले. त्यासाठी रमेश माने, राजू शिंदे, राम चौले, डॉक्टर सुबोध वैद्य यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी सुनील आवटी, रोहन चौले, गौतम संकई, अक्षय धडेल, जयश्री टोणे, सौ संगीता कदम आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचे खूप साधक उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.